Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
शिरोळ तालुक्यातील दुर्घटनेत एकाचा मृत्यू, अद्याप दोघांचा शोध सुरू. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अकिवाट येथे बस्तवाड वाहतूक मार्गावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्यात पलटी झाली. या दुर्घटनेत 7 जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून त्यातल्या 4 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे. तर सरपंच पती सुहास पाटील यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून अद्याप माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार आणि अन्नासो हसुरे हे बेपत्ता आहेत. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, ट्रॅक्टर ट्रॉलीत 7 जण होते, जे ग्रामपंचायतच्या पाणी पुरवठ्यासाठी आणि केळीच्या शेतात कामासाठी जात होते. पाण्याचा वाढीव प्रवाहामुळे ट्रॉलीचा चालक ताबा गमावून बसला. परिणामी ट्रॉली पलटी झाली. घटनेची माहिती मिळताच NDRFचे पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले असून शोध मोहीम चालू आहे. पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या समवेत खासदार धैर्यशील माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष माधवराव घाडगे, अशोकराव माने, विजय भोजे यांनी मृत सुहास पाटील यांच्या पार्थिवाचे दर्शन घेऊन घडलेल्या दुर्घटनेबाबत दुःख व्यक्त केले. मृताच्या कुटुंबियांना सर्वतोपरी शासकीय मदत करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी दिली. केंद्रीय NDRF पथकासह महाराष्ट्राचे SDRF आणि कर्नाटकचे SDRFच्या पथकाने घटनास्थळी बेपत्ता झालेल्या व्यक्तींचा अद्याप शोध सुरू आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.